नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. छगन भुजबळ यांच्या कमरेत लाथ मारून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, शिंदे गटाच्या आमदारांचा तोल सुटला. काय हे बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. नेमकं घडलंय काय? शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. छगन भुजबळ यांच्या कमरेत लाथ मारून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, असं आवाहन संजय गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केलं आहे. ते मीडियाशी संवाद साधत होते. कोणत्याही मंत्र्यांची भूमिका एका समाजाच्या विरोधात राहू शकत नाही. भुजबळ त्या मंत्रिपदाच्या राहण्याच्या लायकीचा नाहीत. त्यांच्या मनात जातीयवाद असेल तर मंत्रिमंडळातून राहू शकत नाही, असं संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. मराठवाडा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आमदार संजय गायकवाड आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला केलेल्या विरोधानंतर छगन भुजबळ यांना लाथ घालून मंत्रिमंडळातून हाकलून द्या, असे आवाहन संजय गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांना केले आहे. छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करून मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की छगन भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा. एका राज्यात मंत्र्यांची भूमिका ही कोणत्याही एका समाजाच्या विरोधात असू शकत नाही. असे असेल तर ती मंत्रिपदाच्या राहायला लायकीचा नाही. भुजबळांमध्ये जर जातीवाद शिरला असेल तर तो मंत्रिपदांवर राहण्याच्या लायकीचे नाहीत. त्यांना ताबडतोब घरचा रस्ता दाखवा, हे माझं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान आहे, असं संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. दरम्यान संजय गायकवाड यांच्या विरोधकांचे तीव्र पडसाद उमटले आहेत. समता परिषदेने संजय गायकवाड यांच्या पुतळ्याला जोडो मारो त्यांच्या विधानाचा जाहीर निषेध नोंदवला आहे. समता परिषदेने संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोडे मारो आंदोलन केलं. यावेळी समता परिषदेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी संजय गायकवाड यांना फटकारले आहे. संजय गायकवाडांचे वक्तव्य संतापजनक आहे. त्यांचे वक्तव्य चुकीचे आहे. गायकवाडांना भावना मांडण्याचा अधिकार आहे, पण गायकवाडांची भाषा योग्य नाही. मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी देखील दखल घेऊन कारवाई करावी. भुजबळांची भूमिका ठाम आहे, पण आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे पाहावं लागेल, असं सुनील तटकरे म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.